मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल ज्यावर ब्लडलाईन एक बोकड एक शेळी आणि दोन पाटे आहेत विक्रीसाठी. आपा समोरचा हा बोकड आहे. क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, body structure, full punch face, length, height, दबलेले जाड शिंग सर्व काही एकदम टॉपमध्ये, ज्यावर ब्लडलाईन. आणि ही समोरची आहे शेळी. हिची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. आणि या दोन पाठी, पाठीची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बीटल टॉप क्वालिटी ज्यावर ब्लडलाईन. ही लहान पाट आहे ती तीन महिन्याची आहे आणि दुसरी पाट आहे ती सहा दातावर आहे, उंची पस्तीस इंच. अशा या दोन पाठी. आणि ही शेळी आहे आठ दात, उंची सदोतीस इंच, साडेतीन महिने गाभण, साडेतीन महिने गाभण. समोरची ही ब्लॅक कलरची शेळी आणि बोकडा आहे मित्रांनो, सहा दातावर, उंची अडोतीस इंच, सहा दात, उंची अडोतीस इंच. हा समोरचा बोकड. गाव कोपार्डे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर सोळा बासष्ट अकरा. तर या नंबरवर संपर्क करा. अधिक माहितीसाठी किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.